नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण काळ काम वेग यामधील मजूर या भागातील या टॉपिकमधील काही सैनिकांचे किंवा विद्यार्थी वसतिगृहांचे असणारे अशा टाईपचे जे काही अवघड प्रश्न असतात ते प्रश्न आज आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न काय आहे बघा, एका किल्ल्यावर 1200 सैनिकांना 60 दिवस अन्न पुरते. जर 30 दिवसानंतर 300 सैनिक किल्ल्यावर जास्तीचे आले तर अन्न किती दिवस पुरेल? आपल्याला दिवस विचारले किती दिवस पुरेल. मग अशा वेळेस काय करायचं बघा, सैनिक लिहायचं आणि तिच्या पुढं काय अन्न किती दिवस पुरेल म्हणते ते. किती सैनिक होते? 1200 होते. किती दिवस अन्न पुरायचं? 60 दिवस अन्न पुरायचं. अन्न पुरायचं. जर 30 दिवसानंतर, 30 दिवसानंतर म्हणजे 30 वजा करायची, तर 30 दिवसानंतर किती सैनिक वाढले? 300. पहिले होते किती? 1200. म्हणजे 1200 प्लस 300 आणि इथं दिवस पुरेल माहित नाही. मग काय करता येईल बघा, 1230 आणि 1500, बघा 1200 प्लस 300 1500 बरोबर एक्स. या सैनिकांच्या प्रकारामध्ये फक्त आपल्याला तिरकस गुणाकार हा प्रकार चालत नाही, डायरेक्ट सरळ सरळ सोडवावं लागतं. मग काय, 1200 गुणिले 30 भागिले 1500. बघा 1 2 1 2, क्लिअर. 15 1 15, 15 दुने 30, शिल्लक काय राहिलं 12 गुणिले 2 म्हणजे 12 दुने किती 24. मग 24 दिवस ते पुरेल. ऑप्शन मध्ये आहे का बघा बरं, 24 दिवस आहे, ऑप्शन क्रमांक 2 दिवस. बघा इथं दिवस. ओके, पुढचा प्रश्न बघूया. एका सैनिकी तळावर बघा, एका सैनिकी तळावर 100 सैनिकांना 10 दिवस पुरेल इतके रेशन उपलब्ध आहे. दोन दिवसानंतर आणखी 60 सैनिक तळावर येतात, तर राहिलेले अन्न आणखी किती दिवस पुरेल? आणखी किती दिवस पुरेल? मग पहा सेम तसंच सैनिक सैनिक एका बाजूला लिहून टाकायचे आणि काय म्हणते ते रेशन म्हणतंय का दिवस म्हणतंय? दिवस म्हणतंय. दिवस दिवस एका साईडला लिहून टाकू आपण. ओके, किती सैनिक आहे तुमच्याकडे? 100 सैनिक आहे ते. किती दिवस अन्न पुरते त्यांना, रेशन पुरते? 10 दिवस पुरते. बघा त्याच्यानंतर 2 दिवसानंतर किती, 10 पैकी 2 दिवसानंतर वजा 2, किती सैनिक वाढले? 60 सैनिक तळावर येतात. पहिले किती होते? 100, आता आले किती? 60, म्हणजे 100 अधिक 60.
आणि इथं एक्स म्हणायचं. काय करता येईल बघा तुम्हाला, 100 इकडं 8 आणि इकडं 160 एक्स. तिरकस गुणाकार इथं चालत नाही, पुन्हा पुन्हा मी सांगतोय, समोरासमोरचे गुणाकार करा. 100 गुणिले 8 भागिले 160 भागिले किती 160, मग शून्याला शून्य गेला. ओके, 8 1 8, 8 दुने 16, 8 1 8, 8 दुने 16, परत बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे किती दिवस पुरेल आणखी 5 दिवस पुरेल. ऑप्शन मध्ये आहे का पहा बरं, 5 आहे. ऑप्शन क्रमांक 3 5 दिवस आहे. विषय संपला. चला पुढचं, एका शाळेमध्ये बघा, एका शाळेमध्ये 400 मुलांना 12 दिवस पुरेल इतके जेवण शिल्लक आहे. जर त्या शाळेमध्ये अजून 80 नवीन मुले आले, अजून किती मुलं आली 80, तर ते जेवण किती मुलाला, तर ते जेवण मुलांना किती दिवस पुरेल. सध्या त्याच टाईपमध्ये एका साईडला इथं मुले आणि एका साईडला किती दिवस पुरते ते आपण दिवस लिहून टाकू. किती मुलं होते 400 मुलं होते. किती दिवस अन्न पुरायचं 12 दिवस पुरायचं. परत काय म्हणतंय जेवण पुरायचं. जर त्या शाळेमध्ये अजून 80 नवीन मुले आले, 100 पहिले किती मुलं होते बघा बरं 400, किती मुलं वाढले 80, म्हणजे झाले किती इथं 400 अधिक 80. आता त्यांनी पहा बरं का या प्रश्नामध्ये किती दिवसानंतर ही 80 मुलं आले याचा उल्लेख केला नाही, त्यामुळे इथं काही करायची गरज नाही. म्हणजे तुमचं इथं काय होऊन जाईल बघा, 400 12, तर 400 400 अधिक 80 480 असताना x. इथं तिरकस गुणाकार चालत नाही, पुन्हा पुन्हा मी सांगतो, समोरासमोरचा गुणाकार 400 गुणिले 12 भागिले 480, शून्याला शून्य गेला बघा, 12 1 12, 12 चौक 48, क्लिअर. आणि मग 4 1 4, 4 10 40, म्हणजे आणखी किती दिवस पुरेल तुम्हाला, तर लक्षात ठेवा 10 दिवस पुरेल. आहे का ऑप्शन मध्ये कुठे बघा दिसतंय का 10 दिवस आहे? ऑप्शन क्रमांक किती 10. ओके, अजून एक बघा असला प्रश्न पाहूया. एका वसतिगृहात 150 विद्यार्थ्यांना 45 दिवस पुरेल इतका, 45 दिवस पुरेल इतका अन्न साठा आहे.
10 दिवसांनी यातील 25 विद्यार्थी सोडून गेले, 25 विद्यार्थी सोडून गेले, तर पहिल्या दिवसापासून अन्न साठा किती दिवस पुरेल? बघा ही तर धोका दिलेला आहे आपल्याला, पहिल्या दिवसापासून म्हणते. मग एक काम करू, परत विद्यार्थी, इथं विद्यार्थी आणि पुन्हा काय म्हणते आपल्याला इकडं दिवस लिहून टाकू इथं. चला, किती विद्यार्थी होते तुमच्याकडे? 150 विद्यार्थी होते. किती दिवस पुरायचं? 45 दिवस पुरायचं. पुन्हा 10 दिवसांनी यातील म्हणजे 45 वजा 10, बरोबर नाही? नंतर किती विद्यार्थी सोडून गेले? एक 25. किती पैकी? 150 पैकी. मग 150 वजा 25 आणि इकडं एक्स. पुढं काय करूया आपण, 150 तसाच लिहूया. 45 मधनं 10 गेला म्हणजे राहिला 35 आणि 150 मधून 25 गेला म्हणजे राहिला किती राहील बघा तुमचा 125 आणि इथं x, x is equal to 150 गुणिले 35 भागिले 125. आपण 25 न भाग देऊया, 25 5 125, 25 सक 150. क्लिअर? 5 1 5, 5 7 35 आणि मग बघा इथं 6 गुणिले 7 बरोबर 42 दिवस. पण लक्षात ठेवा आपले हे उत्तर नाहीये, कारण आपल्याला काय विचारलंय पहिल्या दिवसापासून, याचा अर्थ हे 10 दिवसानंतर, बघा 10 दिवसानंतर, 10 दिवसानंतर 42 दिवस पुरते. मग मला सांगा पहिल्या दिवसापासून जर म्हणलं तर लक्षात ठेवा 10 प्लस 42 बरोबर पहिल्या दिवसापासून जर म्हणलं तर ते 52 दिवस पुरेल. किती दिवस? 52. धोका देण्यासाठी 42 ऑप्शन पहिला आहे, पण ते 10 दिवसानंतर 42 दिवस पुरणार आहे. पहिल्या दिवसापासून म्हणलं तर 10 प्लस 42 52 दिवस पुरेल. ऑप्शन क्रमांक 2 योग्य उत्तर आहे. अशाच पद्धतीने आपल्याला अशी वेगवेगळी उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. ओके, धन्यवाद.